गुड मॉर्निंग मित्रांनो, सुप्रभात. आपण आलो आहे सातारा जिल्ह्यात आणि सातारा जिल्ह्यात साताऱ्यापासून थोडंसं पुढं आल्यानंतर रायगाव आणि सायगाव नावाचे गाव लागतात.
आणि मी साताऱ्यात आलो, साताऱ्यातून थोडं पुढं आलो, गौरीशंकर कॉलेज जे आहे त्याच्या पुढं आल्यानंतर
त्या रायगाव फाट्यावरून आपण आत आलो आहे आणि आपण चाललो आहे सायगावला. आपल्याला एक ठिकाण पाहायचं आहे सातारा जिल्ह्यातलं, खूप सुंदर ठिकाण आहे. आणि मला असं वाटतं की याच्या आधी मी इथं आलो होतो, पण हा रोड मला माहीत नव्हता आणि मी आतून आलो होतो.
रायगाव सायगावला एक फाटा पडतो, त्या रायगाव सायगावच्या फाट्यानं आत आलो.
मी आज बाहेरून चाललो आहे.
आत आल्यानंतर मोरघर विचारलं, मोरघरमध्ये आलो आणि इथं माझा घोळ झाला आहे, मी तुम्हाला सांगणार आहे.
बघू आपण पुढे जाऊया. बरेच फाटे आहेत, त्याच्यामुळे थोडीशी माहिती घेऊनच या. मोरघरला जायचं आहे आपण आणि मोरघरवरून वरती जायचं आहे आपल्याला.
माझं वॉलेट विसरलो आहे <laughs> घरी आणि मी लाईफ विदाऊट मनी एन्जॉय करतोय. मग भूक लागलेली, कारण मध्ये काही खाल्लंच नाही, डायरेक्ट म्हणलं वरती खाऊया इथं. आणि आलो, म्हणलं काहीतरी खायचं.
त्या तिथं जायचं आहे.
मोरघरमध्ये जे आलो गावात, आता काय म्हणजे अजून तेवढं पेटीएम बीटीएम नाही पोचलो.
बऱ्याच वर्षांनी आलो ह्या रूटला, पण वर नाही अजून गेलो. आज जायचं आहे.
मग गावात.
प्लॅन तर बरेच दिवसाचं होतं, बघू म्हणलं आज चला करून येऊया. मी आलो आहे Morghar गावात सध्या. मी पोचलो मोरघरमध्ये आणि नेमकी एक घोळ, बेकार घोळ झालेला आहे. ते म्हणजे माझं पाकिट घरी राहिलं आहे. वॉलेट नसल्यामुळे लई लोचा होणार आहे आज. खतरनाक लाईफ विदाऊट मनीचा पहिला एपिसोड इथंच होणार आहे असं मला वाटतंय. मी आलो रायगाववरून मोरघरमध्ये. मोरघरमध्ये आल्यानंतर मोरघरमध्ये एका दुकानात गेलो. म्हणलो दुधाची पिशवी तर घ्यावी यार, तेवढं पोटाला आधार, कारण भूक लागलेली. इथं अजून पेटीएम बिटीएम तशी ATM नाही आहे, पेटीएम पोचलं आहे. काकांना म्हणलो काका दुधाची पिशवी द्या. तर काका म्हणजे दूध सोडून सगळं काही आहे. म्हणलं हे काय भानगड आहे? तर म्हणले गावामध्ये एक मोठी डेअरी आहे, त्याच्यामुळे दूध कोण ठेवत नाही, 2-3 दिवस लागतात. म्हणलो ठीक आहे, मग आता काय घ्यायचं? मग म्हणलो बिस्किटचा पुडा तर घेऊया. मग बिस्किटचा पुडा एक घेतला, कारण की ॲटलिस्ट कुठं तरी काहीतरी खायला तर लागेल यार, पोटात काहीतरी पाहिजे. <laughs> आणि त्यांना म्हणलं बिस्किटचा पुडा द्या. घेतला. कुठे ठेवला? हो ठेवलाय ठेवलाय. <laughs> आणि तिथून पुढं आलो. त्यांना फक्त विचारलं, म्हणलो वरती जायचं आहे मेरुलिंगला, तर कुठून जाऊ? तर ते म्हणले पुढं मोरखिंड लागते, मोरखिंडीतून पुढं उतरला की मेढ्यात जाता, मोरखिंडीतून डायरेक्ट डाव्या हाताला तुम्ही वळला तर सरळ रस्ता गेलाय तो तुम्हाला वर नेऊन जातो. म्हणलो ठीक आहे. म्हणलो रस्ता चांगला आहे ना? तर म्हणले हां चांगला आहे, फक्त रस्त्यात वाघ बीग दिसला तर वाघाकडे जाऊ नका, परत फिरा. मी काय वाघाकडे जातोय काका, मारताय काय मला? मी तर खूप घाबरतो वाघाला, त्याच्यामुळं मी काय बोललो नाही. त्यांना माझी रिॲक्शन कशी होती, हो का, ठीक आहे, चालेल चालेल, ओके. <laughs> आणि मी तिथून बाहेर पडलो, इथं आलोय. हा डोंगर आपल्याला वरती जायचं आहे, let's go. इथं असं एक फाटा फुटतो, Narfdev म्हणून लिहिलंय आणि इथून वर जायला ती वाट आहे, एकच वाट आहे ही, वरपर्यंत जाते. गाईज एका कॉर्नरला आलोय, अमेझिंग एक्सपिरियन्स आहे, खूप सुंदर व्ह्यू दिसतोय इथून. हे बघा कनेर धरण दिसतोय, कनेर धरणाचा मागचा भाग दिसतोय हा सगळा. इकडं कास वगैरे आहे, यवतेश्वर वगैरे हा पट्टा दिसतोय. मोरखिंड ही बहुधा मोर जास्त असावेत, I don't know, मला माहीत नाही आहे. आणि तिथं काही गाव आहेत आणि ते Morghar गाव, Morghar गावाचा तलाव आणि ही अशी वाट आहे, या वाटेनं आपण वर चाललोय. मस्त व्ह्यू आहे, एन्जॉय करायचा, फक्त वर जायचंय आणि हा कचरा करायचा नाहीये, लक्षात आहे ना. चलो बाय. आपण आलोय श्री क्षेत्र मेरुलिंग. अरे यार, हा तालुका जावळी येतोय, म्हणजे Medha म्हणजे मेढ्याच्या जवळ असल्यामुळे कदाचित जावळी तालुका येतोय. पुजारी साखरे म्हणून आहे तिथं आणि आपण आत जायचंय. अरे बापरे, कुलूप असल्यामुळे बाहेरूनच बघायला मिळणार आहे. देवाचं दर्शन तर देवाच्या जवळ झालं, जर आलं म्हणजे झालं तसं पाहायला गेलं तर, पण कुलूप आहे तरी बघू, जेवढं दिसेल तेवढं आपण दर्शन घेऊ देवाचं. मेरुलिंग हे शंकराचं मंदिर आहे आणि जसं तुम्ही बघताय एका बाजूला गरुडचं लहान एक गणपती आपल्याला पाहायला मिळतोय. दरवाजाजवळ देखील गणपतीचं आहे, एक दरवाजाजवळ देखील एक शिल्प कोरले गणपतीचं आणि आपण बाहेरून मंदिर बघू कसं आहे ते.
मेरुलिंगचा परिसर खूप स्वच्छ आहे आणि इथे एक कुलस्वामिनी आदिशक्ती श्री आई रामवरदायिनीचं मंदिर आहे आणि ते देखील आपण पाहायचं आहे. इथं दोन शिवलिंग आहेत, आतमध्ये तुम्ही पाहू शकता एक शिवलिंग आणि रामवरदायिनी मातेचं स्थान आहे. उंची जास्त असल्यामुळे जरा जरा डोका पडतो आधीमध्ये. अमेझिंग प्लेस आहे. इथलं जे मंदिराचं परिसराचं बांधकाम आहे, हे मंदिराचं बांधकाम चिऱ्यात बांधलेलं आहे. खूप प्राचीन मंदिर वाटतं, तुम्ही पाहू शकता. दरवाजा आहे तो अशा पद्धतीचा आहे, अगदी किल्ल्याला बांधल्यासारखं. सुंदर आहे यार, खूपच सुंदर आहे. आणि मेरुलिंग मंदिर खूप मोठं मंदिर आहे. मंदिराची जी बांधण्याची शैली आहे ती थोडीशी वेगळी वाटते, म्हणजे युजली अशी मंदिर आपण पाहत नाही आपल्या भागात. मंदिराचा कळस बघा, याचं वरून तुम्हाला व्ह्यू दाखवतो मी. थोडी वेगळी शैली आहे मंदिराची ही बांधण्याची. आजूबाजूचा परिसर फिरतोय. इथं अजून एक प्राचीन मंदिर आहे, ते बघायचं आहे. अच्छा, गणेशाचं स्थान आहे, गणपती बाप्पा मोरया. सतीशिळा आणि गद्देगड देखील वाटते, कारण तिथं घोड्याचं सॉरी गाढवाचं शिल्प आहे. विठ्ठल मंदिर आहे.
लागलं पाय खूप नाजूक झालेत राव माझे शूज वापरून. इथं केदारेश्वराचं छोटंसं स्थान आहे, मंदिर आहे. वा, काय सुंदर पिंडी, मस्त आहे. देव सगळे कुलपात आहेत सध्या. आणि अशा स्वरूपाचं मंदिर आहे, खूप मस्त वाटतं यार पाहायला. लाईट आहे तोपर्यंत चांगला शॉट घेऊ. तुमचं नाव कसं?
साहेबराव जगताप, साहेबराव किसन जगताप संपूर्ण नाव.
बरं, मूळचे इथलेच तुम्ही?
मूळचे इथलेच आम्ही.
ओके. मग मंदिर हे खूप प्राचीन वाटतंय, पण मंदिराचं जे बांधकाम आहे ते इतर मंदिरांसारखं नाही, वेगळं शैलीतलं बांधकाम जरा वाटतं.
हां, बरं.
म्हणजे स्वयंभू होतं का?
तर हे बांधकाम आहे ते स्वयंभू आहे आणि पाचे पांडवाच्या कालावधीतलं बांधकाम आहे.
ओके. बर.
तर मग इथं काय कुणी राहायला नव्हतं, काय नव्हतं. पण स्त्रीलिंग, पुल्लिंग, नपुसकलिंग, हां, मग ही भगवंताची मूर्ती होती.
ओके. ओके.
मग त्याच्यावर पाची पांडवांनी पाक हे बांधकाम, म्हणजे लोक म्हणतात एका रात्रीत आणि एका दिवसात इतकं बांधकाम केले,
बर, खूपच मोठं बांधकाम आहे ॲक्च्युली.
खूपच मोठं बांधकाम केलं. आणि तुम्हाला सांगतो, हाच दगड वापरलेला आहे. दुसरी गोष्ट, आता ही रंगरंगोटी आता केलेली, आता नंतर केलेली, नाहीतर दगड हेच आहे.
आता नंतर गेलेली आहे. हां हां, म्हणजे पूर्वीचं असं बांधकाम होतं सगळं प्राचीन.
हा, सगळं असं असं सगळ्याला पावलेलं आहे.
ओके.
मग लोक खर्च करतात, रंगरंगोटी करते, कोणी आरसा बांधते, कोणी काय करते.
ओके.
तर असं ह्या माध्यमातून हे काम झालेलं आहे.
आपण नरफदेव म्हणतात का मेरुलिंग?
Narfdev मेरुलिंग कंसात वाचा की तिथं वाचलं.
अच्छा, मग मेरुलिंग म्हणतात ते. आणि नरफदेव गावाचं नाव का?
हां
अच्छा, म्हणजे स्थान आहे म्हणून त्याला नरफदेव म्हणतात.
हां, कंसात मेरुलिंग. हां,
ओके. आणि वरती काय आहे इथे वरती?
वरती तुम्हाला सांगतो टेबल लाईनसारखं आहे, Mahabaleshwar Panchagani असं tableland आहे.
हां, माहिती आहे.
पण आपलं पायी जावं लागतं तिथं, तर वाहन जात नाही.
अच्छा, चालत जावं लागतं. लॅटराईटच्या प्लॅटोच्या खाली आलो आहे. गाववाले याला मेरुलिंगचं पठार किंवा मेरुलिंगचं tableland म्हणतात. छोटंसं पठार आहे, वरती जायचं आहे आपल्याला, पाहायचं आहे वरून पूर्ण सातारा कसा दिसतोय. धूर पोल्युशन नाही आहे, क्लीन दिसतोय. मी आलो आहे बरोबर पावसाळ्याच्या सुरुवातीला. तो नांदगिरी कल्याणगड, ते जरंडेश्वर, तिकडे वर्धनगड दिसतोय. इथं चंदनवंदनचे किल्ले आणि या साईडला जो किल्ला आहे तो किल्ल्याचं नाव आहे वैराटगड. असं इथून बरेच किल्ले दिसतात. पठारावर गेल्यावर तर अजिंक्यतारा पण दिसेल, अजून 2-3 तर दिसतील. मे बी सज्जनगड नाही, आडवा डोंगर येईल. बघूया वरती तर जाऊया. मस्त एरिया आहे मात्र, आवडला आपल्याला. बरेच वर्ष ठरवलं होतं इकडे यायचं, पण टायमिंग जुळत नव्हतं. आज म्हणलो हट्टाला पेटलो, चला जाऊया यार. हो माय गॉड, बघा ना पूर्ण सातारा शहर इथून दिसतंय. अजिंक्यतारा दिसतोय, तो जनाईमाळीचा डोंगर दिसतोय, पाटेश्वरचा डोंगर दिसतोय, सूर्यपाट दिसतोय, यवतेश्वर दिसतोय, जर्णेश्वर दिसतोय. बरेच डोंगर इथून दिसतात यार. खूप उंच आहे हे आणि खूप मस्त प्लेस आहे. फायनली पोचलो. वा, मस्त area. Now it's memorable. वा. मित्रांनो, आपण आलोय बाळूमामा मंदिरला. जे मेरुलिंग गाव आहे त्याच्या जरा पुढं आल्यानंतर एक धनगरांची वस्ती लागते आणि त्या वस्तीच्या बरोबर बाजूला हे मंदिर बांधलेलं आहे. अप्रतिम मंदिर आणि खूपच सुंदर आहे. आता कोल्हापूरचं असल्यामुळं बाळूमामाला तर जावं लागतं राव.
कारण कोल्हापुरात बाळूमामाचं खूप मोठं मंदिर आहे, बघण्यासारखं अतिशय प्रसिद्ध स्थान आहे. आणि युजली महिन्यातून एकदा तर असतोच तिकडं, काही ना काही काम असतं किंवा कामानिमित्त जाणं होतं किंवा मंदिराला म्हणून जाणं होतं, पण जाऊन येतो. मेरुलिंग हे स्थान साताऱ्यापासून अवघ्या जवळजवळ एक 25-30 किलोमीटर अंतरावर आहे. तुम्हाला दोन बाजून येता येतं. एक हायवेवरून आला तर सायगाव, जसं मी आलो आतमध्ये सायगाव रायगाव वगैरे करून मोरखिंडीतून तुम्ही वर येऊ शकता. आणि दुसरा रोड आहे तो साताऱ्यावरून Medha मार्गे जाणारा. Medha मार्गेला एक फाटा फुटतो, तिथून तुम्ही परत मोरखिंडीत येऊ शकता. मोरखिंडीतूनच तुम्हाला वर यावं लागतं. वरती जो चढ आहे तो एकदम जरा हार्ड आहे, परंतु फोर व्हीलर व्यवस्थित येते, पार्किंगला सोय आहे. याच्याशिवाय वरती वस्ती आहे, दोन वस्ती आहेत, एक ही वस्ती, एक पलीकडची वस्ती मेरुलिंगची, ज्याला नरफदेव म्हटलं जातं. खूप मोठा पर्वत आहे आणि उंच आहे. इथून ऑलमोस्ट सातारा पूर्ण सिटी दिसते. खूप सुंदर व्ह्यू दिसतो इथून सातारा सिटीचा. मी तुम्हाला दाखवलाय, मी पुन्हा एकदा तुम्हाला दाखवतोय. आणि यवतेश्वर दिसतो, अजिंक्यतारा दिसतो, जसं तुम्हाला मी सांगितलं की मळाईचा डोंगर दिसतो, त्याच्या पलीकडचा पाटेश्वर दिसतो, इकडं वर्धनगड, जरंडेश्वर वगैरे सगळा भाग आजूबाजूचा दिसतो. टॉपला मी मगाशी गेलो होतो, तर मगाच्या टॉपवरून मला Mahabaleshwar चा एरिया दिसला, Panchagani चा एरिया दिसतोय. शिवाय जो वैराटगड वगैरे आहे तो देखील इझिली दिसून जातोय. जर आकाश क्लिअर असेल तर तुम्हाला खूप जवळजवळ 50 किलोमीटरवरचा आराममध्ये दिसतं, जर आकाश क्लिअर असेल तर. प्रॉबब्ली आकाश क्लिअर कधी असतं किंवा काही शॉट जे घेतो मी, बऱ्याच वेळा तुम्हाला स्काय ब्ल्यू लाईन दिसेल, तर ते कधी असतं तर जून फर्स्ट वीक, म्हणजे मे 25 नंतर जून फर्स्ट वीकमध्ये आकाश पूर्ण निरभ्र होतं, क्लिअर येतं, कारण की पाऊस पडून जातो. त्याच्यानंतर सप्टेंबर एंडिंगला सेम सिच्युएशन येते. सप्टेंबर ऑक्टोबरच्या दरम्यान खूप चांगला व्ह्यू मिळतो आणि खूप खूप लांबचं तुम्हाला दिसतं. ज्यांना लँडस्केप फोटोग्राफी करायची असेल ते होपफुली त्या टायमिंगला लँडस्केप फोटोग्राफीसाठी बाहेर पडतील आणि चांगली फोटोग्राफी होईल तुमच्याकडून. निसर्गाची सुंदर रूपं आपल्याला पाहायला मिळतात. परंतु मित्रांनो, कायम एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपण ज्या भागात जातो तिथलं लोकल टुरिझम असतं किंवा तिथलं जी लोकल लोक असतात त्यांच्याशी हुज्जत घालू नका कुठल्याही गोष्टीवर, किंवा म्हणतात ना त्या हुर्रे हुर्रे करत आगाऊपणा दंगा करणे, किंवा पावसाळी पर्यटनात आपण हुल्लडबाजी करतो, तर ही न करता ते पर्यटन चांगलं राहावं याकरता तुम्ही प्रयत्न केले पाहिजे. तर दुसरी गोष्ट, गाडी चालवताना सेफ्टी बाळगा. टू व्हीलरवर असाल हेल्मेट कंपल्सरी आहे, फोर व्हीलरवर असाल सीट बेल्ट यूज करा.
तुमच्या स्वतःची सेफ्टी घ्या. गाडी चालवताना स्लो चालवा. पावसाळा असतो, टायर स्लिप होतात कधी कधी, गोटा झालेली असतात किंवा तुमच्याकडून काहीतरी चुकून अपघात घडण्याची शक्यता असते, तर त्याची काळजी घ्या. स्वतःची काळजी घ्या, निसर्गाची काळजी घ्या. निसर्गात कुठल्याही प्रकारचा कचरा टाकू नका. तुमच्या प्लास्टिकच्या बॉटल्स, खाणं पिणं हे सगळं तुमच्या सोबत ठेवा. कचरा कुंडीत आपल्याला टाकता येतं, निसर्गात नाही टाकायचं, कारण की आपला प्रदेश हा आपला जिल्हा, आपला किल्ला, आपला प्रदेश, आपली मंदिरं ही स्वच्छ ठेवायला शिका. याच्यातून खूप चांगल्या पद्धतीचं पर्यटन होतं. जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे उमाकांत तुमच्यासोबत. आपण असंच फिरतोय महाराष्ट्रातील किल्ले, महाराष्ट्राच्या बाहेरचे किल्ले, मंदिरं आणि इतर पर्यटन स्थळं आपण फिरतोय. धबधबे यंदाच्या सीझनमध्ये आपण शूट करायचे. माझ्यासोबत कनेक्टेड राहा. Stay with me on life in wild life. Me Umakant. Bye.